नमस्ते मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या होणाऱ्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे मंगेश हा सावीचं सत्य सांगण्यासाठी आता रत्नपारखींच्या घरी आलेला असतो. मंगेशला तिथं बघून घरातील सगळेच लोक त्याच्यावर घाणेरडे आरोप करायला लागतात. रुक्मिणी तर त्याला म्हणते, तुझी सिंधू आता दहीगावला गेली, त्यामुळे तू सुद्धा तिच्या मागोमाग तुझ्या घरी जा. त्यानंतर राघवसुद्धा मंगेशला म्हणतो, तू इथून निघून जा. त्यावेळेस मंगेश म्हणतो, राघव मला तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे आणि ते सिंधू आणि सावीबद्दल आहे. परंतु राघव त्याचं काहीच ऐकून घेत नाही आणि त्याच्या अंगावर हात उचलतो. त्यावेळेस मंगेशसुद्धा म्हणतो, नाही आहे माझं सिंधूवर प्रेम, पण मला तिच्याबद्दल तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. परंतु राघव काहीच ऐकत नाही, त्याला मारत घराच्या बाहेर नेतो. घराच्या बाहेर नेल्यानंतर आता मंगेशच सिंधू ही तुमचीच बायको आहे आणि सावी तुमची मुलगी आहे हे सगळं काही सिद्ध करणार आहे. आणि ऐकल्यानंतर आता राघव सावीला तिथं घ्यायला येतो आणि सावीला गाडीमध्ये बसवतो. त्यावेळेस सावीला सिंधू म्हणते, तू गाडीच्या बाहेर उतर. परंतु राघव काहीच ऐकत नाही आणि म्हणतो, सावी ही माझी मुलगी आहे. त्यानंतर सिंधूसुद्धा रागाने म्हणते, हो सावी ही तुमचीच मुलगी आहे. आणि ऐकल्यानंतर राघव फारच चिडतो आणि म्हणतो, तुला एवढा मोठा अधिकार कोणी दिला आहे सत्य लपवण्याचा? आणि त्यानंतर आता राघवसुद्धा सिंधूला हाताला ओढत त्याच्या घरी परत आणताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या Ranjak Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.